थोडक्यात, रात्री साहेब जे काही पाटसकरांना भरवीत तेच पाटसकर कायदेमंत्री म्हणून दुसऱ्या दिवशी पार्लमेंटमध्ये बोलत. मला त्यावेळी ज्ञानेश्वराने रेड्याच्या तोंडून वेद वदविल्याची जी आख्यायिका आहे त्याची आठवण येत असे. काँग्रेस पक्षातील सनातन्यांनी नंतर मांडण्यात आलेल्या खंडशः कलमांना विरोध केला नाही, कारण त्यांना एकाच गोष्टीचा मोठा आनंद वाटत होता की आमचा वैयक्तिक कायदा म्हणजे हिंदू कोड बिल एका अस्पृश्याकडून पारित न होता अधिकारप्राप्त ब्राह्मणाकडून होत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अगदी अटीतटीला आलेल्या राष्ट्रपती राजेंद्र प्रसादांनीही जराही खळखळ न करता सह्या केल्या. या देशात वर्णव्यवस्था आणि जातीभेद किती तीव्र आहेत याची कल्पना यावरून येईल. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या अडतीसाव्या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात आपण पाहिले उदार मनाचे डॉक्टर आंबेडकर. या भागात आपण पाहणार आहोत माझे कळकळीचे प्रयत्न आणि राज्यसभेत डॉक्टर आंबेडकर. माझे कळकळीचे प्रयत्न. निवडणुकीतील अनपेक्षित पराभवाने साहेब अतिशय खचले होते. आपल्या दीनदुबळ्या जनतेच्या उन्नती व उत्कर्षासाठी, विशेषतः खेड्यातील बांधवांसाठी बरेच काही करण्याची त्यांची तळमळ होती आणि त्यासाठी संसदेत जाणे आवश्यक होते. या सर्वांचा त्यांच्या तब्येतीवर प्रतिकूल परिणाम होतच होता आणि मला मोठा प्रश्न पडला की आता काय करावे. साहेबांना मानसिक धक्क्यातून सावरणे आवश्यक होते. बराच विचार करून मी चित्र्यांना एक कळकळीचे पत्र लिहिले. त्यातील महत्त्वाचा भाग असा: मोरारजी देसाई यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते मोरारजी देसाईंकरिता जे करीत आहेत तसे डॉक्टर साहेबांच्या पक्षातील कार्यकर्त्यांनीही साहेबांसाठी करावे. राजकारण हे डॉक्टरांचे जीवन असून तेच त्यांच्या मानसिक आणि शारीरिक प्रकृतीला शक्तिवर्धक औषध आहे. संसदीय कामकाजाची त्यांना निरतिशय आवड आहे. त्यांचा रोग शारीरिक असण्यापेक्षा तो मानसिक आहे. मी असे म्हणण्याचे धाडस करते की जर ते भारताचे प्रधानमंत्री झाले तर, आणि हे जर तर फारच मोठे आहे, ते आनंदाने धावतील ही त्यांची आकांक्षा आहे आणि त्यांची ही आकांक्षा एके दिवशी सफल होईल अशी आपण प्रार्थना करूया. सध्याचा निवडणुकीतील पराभव त्यांनी कसा तरी सोसला असला तरी भूतकाळातील राजकीय घडामोडींमुळे त्यांच्या प्रकृतीत चढ उतार झाले आहेत. पार्लमेंटमध्ये परत आल्यावर करायच्या अनेक गोष्टींच्या योजना त्यांनी आखल्या होत्या. पार्लमेंट हीच साहेबांच्या लौकिकाला आणि कर्तृत्वाला साजेल अशी जागा आहे.
नेमक्या याच ठिकाणी साहेबांचा विश्वासू सरदार म्हणून तुमची भूमिका जरुरी आहे. मला पूर्ण खात्री वाटते की तुम्ही या विषयात हालचाल कराल आणि निराशा होऊ देणार नाही. Doctor Saheb's partymen should do for Doctor what Congressmen were doing for Morarji Desai. Politics is Doctor's very existence, the best tonic for his mental and physical health, and that parliamentary work he enjoyed must, I, I dare say, he will start running about if he were to be the Prime Minister of India. That is a desire of his, and let's pray someday it will be fulfilled. Though he had borne well the present defeat, political events had affected in the past his health curve. He had planned so many things to be done when returned to the parliament, which was the only place for a man of Doctor's height and stature. It is here that your role as a trusted lieutenant come in. I am confident that you will move in the matter and there would be no disappointment. चित्र्यांना जसे मी पत्र लिहिले तसेच माझा भाऊ बाळू यास देखील मी पत्र पाठवून साहेबांच्या मनस्थितीचे वर्णन केले. गायकवाड किंवा निवडून आलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांपैकी कोणी एकाने राजीनामा देऊन साहेबांसाठी जागा रिकामी करून द्यावी. आपल्या वंदनीय नेत्याबद्दल त्यांना किती प्रेम आणि आत्मीयता आहे याची ही खरी कसोटी आहे. काँग्रेस मोरारजीसाठी जे करीत आहेत तेच आपण डॉक्टरांसाठी का करू नये? माझी इच्छा आहे की भातणकर किंवा खरात यांच्याकडे याबाबतीत बोलणी कर, म्हणजे ते योग्य ते करतील. अर्थात खुद्द डॉक्टर्स हे कधीही सुचवणार नाहीत इत्यादी लिहिले. याच पत्रातून डांगे, स का पाटील व काँग्रेसने कोणते मार्ग चोखाळून साहेबांना पराभूत केले हे देखील आपल्यास स्पष्ट होईल. ते पत्र असे: You say all over they are stunned at the result of the election. Well, who is to be blamed? In spite of showing so much discontent, if the people have yielded to money considerations, nobody can help such demoralized people and their country. We have been told some twenty lakhs rupees have been spent by our enemies to defeat Doctor Saheb. This is very likely true. In addition to this, there is always the communal bias against Doctor Saheb. There is no value for genius like him. Under these circumstances, why this farce of election? The long and short of all this, we are not yet prepared for democracy. That is not in our blood. Our P M, Jawaharlal Nehru, never wanted anybody of the height and stature of Doctor Saheb. So, with the help of Patil, he has succeeded.
Politics and Parliament have been the very life of Doctor Saheb. I only hope he doesn't take this to heart so as spoil his health. No doubt he is bearing it well. Still, however, it is impossible for a person who has done so much in the Parliament for the country to swallow this incident. He is bound to remember of the old times and feel unhappy. Just see the ungratefulness of Bombay people to be held away by the malicious propaganda of Dange. He is responsible for the greater part of the mischief. Sorry to say that Bombay has proved a city of caste-minded people and gundas. Bombay's results are all maneuvered by purchase and transport of ballot papers from one polling booth to another. Now the only other possibility is to try further. If one can get evidence of actual interference in the casting of votes, an election petition could be filed. If persons like Gaikwad and his colleagues create an occasion by making some of the elected member to resign and thus enforce re-elections, this is real trial of their affection and respect of their revered leader. Let's see how far they rise. Congress is going to do this for Morarji. Why shouldn't we do that? I want you to speak to people like Kharat and Bhatankar so that they may convey to the proper source. Of course, Doctor Saheb would never suggest this himself. It is they who must do such things. Isn't the Congress doing this? What, what is the use of hundred people like Rajbhoj coming in to the parliament unless one of them willingly vacates his seat for their able leader? You set this bell rolling and let's see. Go and tell Doctor Malvankar that I want him to speak this to Chitre and find his reaction to this. We must move all possible things. Elections to the upper house. After seeing the disappointing result for Parliament, Doctor Saheb is not bold for this either. But we have to think of this also. So this is the position. Delhi is terribly cold. We are both okay. अशा प्रकारे मी माझ्या परीने साहेबांसाठी प्रयत्न करीत होते आणि साहेबांना सावरण्याचा प्रयत्न करीत होते. त्यांच्या मनाला त्यामुळे बराच धीर आला. ते सेनानी होते, त्यामुळे जरी ते स्वतः मनाने खचले होते तरी ते आपल्या सहकाऱ्यांना उपदेश करीत की निवडणूक हा जुगार आहे, या पराभवामुळे मुळीच खचून जाता कामा नये. पूर्ववत आपण पक्षाचे काम अधिक जोरात आणि उत्साहाने केले पाहिजे. आर डी भंडारेंना चौदा जानेवारी एकोणीसशे बावन्न रोजी त्यांनी लिहिले, Sorry for your defeat as you one of mine.
But elections are gambles. Nobody can be sure of this result. All then one can do is to do his best. I think in your case, as in mine, the best was done. The results have not been bad. We were near success. We must not lose courage and keep alive the spirit of our people. That alone will lead to success. अठरा जानेवारी एकोणीसशे बावन्न रोजी डी जी जाधवांना साहेबांनी लिहिले, You know the result of my election. We must learn to bear it with courage. What else can we do? राज्यसभेत डॉक्टर आंबेडकर. मुंबई राज्यातून राज्यसभेवर सतरा जागांची निवड व्हायची होती. साहेबांनी राज्यसभेवर बिनविरोध निवडून जावे म्हणून चित्रे, जाधव, दादासाहेब गायकवाड यांनी माझ्या पत्राच्या अनुरोधाने प्रयत्न सुरू केले. साहेबांनी राज्यसभेसाठी उभे राहावे म्हणून मी आग्रह धरला. साहेबांनी संमती दिल्यावर मार्च महिन्याच्या मध्यावर अर्ज भरण्यात आला. सुदैवाने साहेबांची मुंबई विधानसभेमार्फत निवड झाली. त्यांना मुंबई विधानसभेतील विरोधी पक्षाच्या सभासदांनी आपली मते दिली होती. साहेबांनी काही विरोधी पक्ष सभासदांना मते देण्याची विनंती पत्राद्वारे व वैयक्तिक भेटीत केली होती. काँग्रेसने श्रेय उपटलेच. साहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यावर हरिभाऊ पाटसकर यांची कायदेमंत्री म्हणून नेमणूक झाली. त्यांना साहेबांबद्दल अतीव आदर होता. ते कायदेमंत्री झाल्यावर हिंदू कोड बिलातील खंडशः कलमे संमत करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली. तेव्हा पाटसकर रोज सायंकाळी आमच्या सव्वीस अलीपूर रोडवरील बंगल्यावर येऊन साहेबांचे मार्गदर्शन घेत असत. त्या बिलासंबंधात जे संभावित प्रश्न उठतील त्याची देखील कल्पना पाटसकरांना देऊन युक्तिवाद काय करावा याचे साहेब मार्गदर्शन करीत. थोडक्यात रात्री साहेब जे काही पाटसकरांना भरवीत तेच पाटसकर कायदेमंत्री म्हणून दुसऱ्या दिवशी पार्लमेंटमध्ये बोलत. मला त्यावेळी ज्ञानेश्वराने रेड्याच्या तोंडून वेद वदविल्याची जी आख्यायिका आहे त्याची आठवण येत असे. काँग्रेस पक्षातील सनातन्यांनी नंतर मांडण्यात आलेल्या खंडशः कलमांना विरोध केला नाही, कारण त्यांना एकाच गोष्टीचा मोठा आनंद वाटत होता की आमचा वैयक्तिक कायदा म्हणजे हिंदू कोड बिल एका अस्पृश्याकडून पारित न होता अधिकारप्राप्त ब्राह्मणाकडून होत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अगदी अटीतटीला आलेल्या राष्ट्रपती राजेंद्र प्रसादांनीही जराही खळखळ न करता सह्या केल्या. या देशात वर्णव्यवस्था आणि जातीभेद किती तीव्र आहेत याची कल्पना यावरून येईल. अशा प्रकारे शेवटी हिंदू कोड बिलाचे श्रेय काँग्रेसनेच उपटले. सिद्धार्थ मिलिंद महाविद्यालय. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही मुंबईला आलो होतो. सिद्धार्थ कॉलेजच्या संबंधित काही काम होते. काही दिवस मुंबईत राहिलो. आमचा मुक्काम सिद्धार्थ महाविद्यालयात चौथ्या मजल्यावर होता. आम्ही आमचा स्वयंपाकीही सोबत नेला होता. नंतर आम्ही दिल्लीला परत गेलो.
ज्याप्रमाणे कॉलेजच्या कामासाठी आम्हाला मुंबईला जावे लागत असे, त्याचप्रमाणे औरंगाबादलाही कॉलेजच्या कामासाठी जावे लागत असे. कॉलेजच्या विकासाकडे आमचे बारकाईने लक्ष असे. औरंगाबादला आमचा मुक्काम कधी रेल्वे हॉटेलमध्ये असे तर कधी कुकरी हाऊसमधील बंगल्यात असे. सकाळी न्याहारी झाली म्हणजे आम्ही कॉलेजच्या बांधकामाची पाहणी करायला जात असू. पाहणी करीत असताना साहेब मात्र कुठे काय करायचे ते सांगत. औरंगाबाद कॉलेजचे रजिस्ट्रार वराळे सतत आमच्या समवेत असत. भाऊराव गायकवाड त्यावेळी बांधकामाचा व्यवहार बघत. पुढे साहेबांनी वराळे यांनाच व्यवहार पाहण्याचे सांगितले. भाऊरावांचे वडील बंधू पी डब्ल्यू डीमध्ये अकाउंटंट होते आणि दुसरे भाऊ बांधकामाचे ठेकेदार होते. त्यांच्याच अधिपत्याखाली आणि देखरेखीखाली बांधकामाचे काम चालत असे. मिलिंदचे शिल्पशास्त्रज्ञ डॉक्टर आंबेडकर. मिलिंद सायन्स कॉलेजचे हॉस्टेल, आर्ट्स कॉलेजचे हॉस्टेल आणि मिलिंद हायस्कूल या इमारतीचे प्लान खुद्द डॉक्टरांनी तयार केलेले होते हे ऐकून कोणालाही आश्चर्य वाटेल. पण या इमारतीचे प्लान कोणत्या वास्तुशास्त्रज्ञाने नव्हे तर स्वतः साहेबांनीच तयार केले होते. आज या इमारती पाहून साहेब शिल्पशास्त्रातही किती तरबेज होते याची खात्री पटेल. साहेब व्हॉइसरॉयच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये मजूरमंत्री असताना त्यांनी शिल्पशास्त्रात प्रावीण्य मिळविले होते. मजूरमंत्री असताना एकदा त्यांनी इंजिनियर्सच्या परिषदेसाठी आलेल्या इंजिनियरांसमोर शिल्पशास्त्रावर उत्कृष्ट भाषण करून चकित केले होते. पुढील भागात पाहू मराठवाड्याच्या विकास योजना आणि कोलंबिया विद्यापीठाचा बहुमान. भेटू पुढील भागात.